पुण्यातील सात शाळांमधील तीनशे पन्नास विद्यार्थ्यांच्या पंखांना श्री महालक्ष्मी मंदिरातर्फे सामर्थ्याचे बळ देण्यात आले. मंदिराने विद्यार्थ्यांना मदतीचा हात देत संपूर्ण वर्षभराचा खर्च शिष्यवृत्तीच्या माध्यमातून देऊ केला आहे. श्री बन्सीलाल रामनाथ अगरवाल धार्मिक व सांस्कृतिक ट्रस्ट श्री महालक्ष्मी मंदिर सारसबागच्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित ब्रह्मोत्सवात पुण्यातील सात शाळांमधील तीनशे पन्नास गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे प्रमुख संस्थापक विश्वस्त राजकुमार अग्रवाल, प्रमुख विश्वस्त अमित अग्रवाल, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, प्रवीण चोरबेले, भरत अग्रवाल, हेमंत अर्नाळकर, तृप्ती अग्रवाल, नारायण काबरा, योजनेचे समन्वयक नितीन पत्की यासह शाळांचे प्रतिनिधी व विद्यार्थी उपस्थित होते. हुजूरपागा प्रशालेच्या पर्यवेक्षिका सुधा कांबळे म्हणाल्या, धार्मिक कार्यासोबतच शिक्षणाच्या कार्यात सुरू असलेल्या शिष्यवृत्ती हा उपक्रम आहे, तो स्पृहणीय आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ तर मिळतेच, त्यासोबतच विद्यार्थ्यांच्या सद्गुणांचे संवर्धन करण्यासाठी देखील मदत करत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आत्मबळ मिळत असून आत्मभान देखील येत आहे. विद्यार्थिनी स्वस्तिश्री काळे म्हणाली, माझ्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, मात्र या शिष्यवृत्तीमुळे मला मोठी मदत मिळत आहे. अमित अग्रवाल म्हणाल्या, उत्सव काळात धार्मिक विधींबरोबर सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमही मंदिरामध्ये राबवले जातात. यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मागील दहा वर्षापासून दिली जाते. यंदा हुजूरपागा मुलींची शाळा लक्ष्मी रस्ता, रेणुका स्वरूप मुलींची शाळा सदाशिवपेठ, विद्या विकास विद्यालय सहकारनगर, इंग्लिश स्कूल टिळक रस्ता, मॉडर्न हायस्कूल शिवाजीनगर, अहिल्यादेवी मुलींची शाळा सौ विमलाबाई गरवारे हायस्कूल शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीच्या गरजू विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. भरत अग्रवाल म्हणाले, दैनंदिन जीवनात व्यवहारी ज्ञानासोबतच शालेय शिक्षण देखील तितकेच महत्त्वाचे आहे. शालेय शिक्षण हा व्यक्तिमत्व घडवण्याचा महत्त्वाचा पाया आहे. त्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती देऊन त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, असंही ते म्हणाले.
नमस्कार, मी Sudha Kamble, H S C P high school Huzurpaga या प्रशालेच्या पर्यवेक्षिका म्हणून बोलतीये. अगरवाल कुटुंबीय आणि महालक्ष्मी ट्रस्टमार्फत हा जो धार्मिक कार्याबरोबरच शिक्षणाचा जो उपक्रमामध्ये असलेला सहभाग आहे सहभाग आहे तो खरंच स्पृहणीय आहे. कारण विद्यार्थ्यांना हा आर्थिक पाठबळ देतो आणि विद्यार्थ्यांच्या सद्गुणांचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा मदत करतो. यामुळे मुलींना आत्मबळ मिळत आहे, आत्मभान येत आहे आणि पुढे जाऊन या सगळ्या कार्यामध्ये त्याही यशस्वी रीतीने सहभागी होतील आणि या कार्याला आणखीन हजारो हात लाभतील अशी मला अशी मी इच्छा व्यक्त करते.
नमस्कार, मी रेणुका स्वरूप गर्ल्स हायस्कूलची शिक्षिका आहे प्रज्ञा पवार. या योजनेमध्ये आमच्या विद्यार्थिनी गेले पाच वर्ष सहभागी झालेले आहेत. या योजनेबद्दल अगदी एका शब्दामध्ये सांगायचं झालं तर ही शिष्यवृत्ती योजना नसून एक संस्कार आहे. याच्यामधून एक अतिशय समाजामध्ये चांगला संस्कार जातोय की आपल्याकडे जे काही आहे त्याच्यातलं काही ना काहीतरी आपण पुढच्या पिढीला जरूर द्यावं. हा शिक्षणाचा यज्ञ महालक्ष्मी ट्रस्टने जो मानलेला आहे त्याला खूप छान शुभेच्छा आहेत आमच्याकडून. या ट्रस्टने या योजना अशाच पुढे चालू ठेवाव्यात. अनेक कुटुंबांना ह्याचा आधार होतोय, याची प्रचिती आम्ही वेळोवेळी शाळेमध्ये घेत असतो.
मी सौ कुलकर्णी वर्षा, सहकारनगरमधील विद्याविकास विद्यालय प्रशाला यामध्ये शिक्षिका म्हणून काम करते. आज या मंदिरामध्ये आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं. जाता येता जाण्याच्या रोडवरती हे मंदिर आहे, पण त्या मंदिरामध्ये इतकं काम, मोलाचं कार्य चालू होतं हे आज समजलं. या ट्रस्टीचं काम बघून अक्षरशः मनाला इतका आनंद झाला की आजही समाजामध्ये इतके लोक असं दुसऱ्यांना मदत करत असतात. मला हे बघून गाण्याच्या दोन तीन ओळी आठवल्या प्रार्थनेच्या, की सा जे लो विद्यार्थी यांना खूप गरज असते अशा विद्यार्थ्यांना हे मदत करतात. समाजामध्ये या व्यक्तींना उभं करण्यासाठी यांनी हातभार लावतात. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होत याचा सारथी, असं हे काम ट्रस्टीचे लोक करतायत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या पायावरती उभं करतायत. खरोखरच यांचं मनापासून मी आभार मानते आणि या उपक्रमामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनींना त्यांना साथ मिळाली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वस्तिश्री अतुल काळे. अग्रवाल कुटुंबियांनी जी आम्हाला मदत केली आहे ती खूपच अवर्णनीय आहे आणि त्या आम्ही पुढे जाऊन अशीच मदत, आम्ही जेव्हा आमच्या पायावर उभा राहू तेव्हासुद्धा आमच्यासारख्या मुलींना नक्कीच मदत करू. नमस्कार, मी स्वस्तिश्री अतुल काळे. इयत्ता पाचवीपासून मला ही महालक्ष्मी ट्रस्टची शैक्षणिक बाबतीत शुल्क म्हणून मदत मिळते आहे आणि ती मदत मला खूपच मद हेल्पफुल ठरली आहे. माझ्या घरची परिस्थिती खूपच खा घाण होती तशी म्हणायला गेली तर. म्हणजे माझ्या बाबांचा डिवोर्स झाला होता आईसोबत आणि ते खूपच आईला हाणमार करायचे वगैरे वगैरे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होता घरी आणि आईलासुद्धा माझी फी द्यायला खूप प्रॉब्लेम येत येत होते. पण माझ्या हिमतीवर मला ही पैसे मिळत आहेत, माझ्या वर्तनामुळे, माझ्या गुणांमुळे, त्याच्यामुळे अग्रवाल कुटुंबियांचे मी खूप आभारी मानते आणि आत्तासुद्धा माझी जी माझ्या हिमतीवर मला जी फी मिळते त्याचा मला खूपच अभिमान वाटतो आहे. धन्यवाद.
माझे नाव श्रुती श्रावण कांबळे आहे. मी विद्याविकास विद्यालयातून आलेले आहे. अ, मी सर्वप्रथम महालक्ष्मी ट्रस्टचे मनापासून खूप खूप आभार मानते की त्यांनी आमच्यासारख्या गरजू विद्यार्थ्यांना मदत केली. अशी भरपूर विद्यार्थिनी किंवा मुले आहेत की त्यांना शिक्षणाची खूप आवड आहे, पण ते काही घरातील कौटुंबिक अडचणींमुळे शिकू शकत नाही आणि अशा विद्यार्थ्यांना या ट्रस्टने खूप मदत केली, ज्यामुळे ते भविष्यामध्ये काही स्वप्न बघू शकतात. त्यामुळे मी ट्रस्टचे खूप मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला मदत केल्याबद्दल आम्ही मुले पंखांना आमच्या बळ मिळत आहे आणि आम्ही आमचे स्वप्न बघू शकत आहोत. Thank you sir, तुम्ही आमच्यासाठी खूप काही मदत केली. धन्यवाद.
अ, माझे नाव सृष्टी शिंदे. अ, मी रेणुका स्वरूप प्रशालेतून आली आहे. या ट्रस्टचा आम्हाला खूप छान लाभ झाला आहे. अ, पाचवी ते दहावी आम्हाला मोफत शिक्षण दिले आहे, त्यामुळे स्कॉलरशिपचा पण लाभ झाला आहे. य- प्रशालेतल्या मुलींनी पण छान अ, प्रकारे सरांना लाभ दिला आहे व अगरवाल संस्थेकडून आम्हाला चांगली स्कॉलरशिप मिळाली आहे. त्यामुळे आम्ही या ट्रस्टचे आभारी आहोत. त्यामुळं आम्ही पण काहीतरी पुढे जाऊन शिक्षण छान करू व ट्रस्टसाठी अ, वेगळा एक निधी पण उपलब्ध करून देऊ शकतो. धन्यवाद.